डॉ. सुजित मिणचेकर फौंडेशनचे शिक्षक पुरस्कार जाहीर. डॉ. सुजित मिणचेकर फौंडेशन हातकणंगले यांच्या माध्यमातून दरवर्षी अनेक विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून 5 सप्टेंबर डॉक्टर राधाकृष्णन यांची जयंती म्हणजेच शिक्षक दिनाचं औचित्य साधून शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. यावर्षी आदर्श शिक्षक 30, आदर्श शाळा 3 व आदर्श हायस्कूल 2 असे एकूण 35 पुरस्कारांचे वितरण करून त्यांचा गौरव लवकरच केला जाणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे नूतन अध्यक्ष सार्थ मिणचेकर यांनी दिली.
पुरस्कार प्राप्त झालेले शिक्षक असे: प्राथमिक विभाग मिन्हाज मोमीन, रेखा चौगले, रेखाताई कदम, मंदाकिनी मगदुम, लता नेर्लेकर, योसेफ घाडगे, संजय कांबळे, अशोक जाधव, राजाराम कोठावळे, इंद्रजित कदम, विजय कांबळे, सीताराम मोरे, सुखदेव पाटील, पूनम बिरंजे, वंदना सनदी व भगवान निगवेकर. माध्यमिक विभाग विकास पाटील, विजयश्री कागवाडे, दीपमाला खोत, सरिता कांबळे, पंडित कांबळे, संदीप लवटे, विश्वास पाटील, महेश कुलकर्णी, तानाजी बामणीकर, शुभांगी माळी, प्रतिभा मोहिते, अनिल हिंगलजे, राजेश्वरी आंबेकर, महिराज जमादार, नेहा पाटील. तसेच आदर्श शाळा विद्यामंदिर मौजे वडगाव, कन्या विद्यामंदिर रेंदाळ, केंद्रीय प्राथमिक शाळा सावर्डे, तर माध्यमिक आदर्श high school Cyrus Poonawalla international school Peth Vadgaon व राष्ट्रसेवा प्रशाला शिरोली यांना पुरस्कार जाहीर झाले असून लवकरच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होईल, अशी माहिती फाउंडेशनचे सचिव राकेश खाडे यांनी दिली. सूत्रसंचालन समन्वयक तानाजी पवार यांनी केलं. यावेळी उपाध्यक्ष विशाल साजनीकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मनीष कुलकर्णी, मजले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.